शंभूला मारा.
आपल्याला वाटतं ना त्याने याच्यात बसावं त्याच्यात बसावं, पण आपण हे विसरतो की तो दीड वर्षाचा आहे.
अहिराणी अहिराणी सम्राट माय मनी अहिराणी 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 सम्राट.
आई राणी, आई राणी.
व्हेजलाच जास्त मागणी, व्हेजवाल्यांचे हाल आहे. हा, हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. हाय, आम्ही आता चाललेलो आहोत भूर. कुठे चाललोय? भूर. आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिवस, एकशे सेहेचाळीसावा आज प्रकट दिवस आहे. शेगावला तर इतकी प्रचंड गर्दी आहे. आज हॅप्पी कोणाचा आहे शंभू? नाही, हॅप्पी कोणाचा आहे आज? जय जय सद्गुरू. बरोबर, आज गजानन महाराजांचा हॅप्पी. तू त्यांना नमस्कार केला का मग? कसा केला? असा केला का? तर आज हो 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 आणि आज प्रकट दिवस असल्याने आमच्याकडे पण पिठलं भाकरी शिरा असं होतं. आबोलीने भाकरी पिठलं केली, तिच्या दादाने केला शिरा, आणि मग आज मस्त मस्त जेवण होतं. होतं का? हां. शंभूने काय खाल्ला? शिरा. सो आता ना तुम्हाला आम्ही मागे एक्झिबिशनला गेलो होतो पोलीस ग्राउंडला, तिथे त्या ठिकाणी पहिल्या हो पहिल्या दिवशी गेल्याने काहीच नव्हतं, मात्र आज शेवटचा दिवस आहे. सो आज आम्हाला जायचं आहे.
ते शिजू द्यायचं चांगलं, खदर खदर शिजलं की झालं.
शिजलेलं वाटतंय ना मग?
मग
हां, हळूहळू गरम आहे बरं. सो गाईज आज आहे ना, हे पा, हां, आज आम्ही बनवलं आहे पिठलं भाकरी आणि शिरा बनवलेला आहे.
मस्त झालं, एकदम छान झालं.
आज गजानन महाराज प्रगट दिन आहे. तर हे बघा, भाकरी मी बनवली आहे, पिठलं मी बनवलं आहे, शिरा मात्र दादाने बनवलेला आहे आणि गंगाफळची जी भाजी ती आईने बनवली आहे.
बन हो, छान केलं, चांगलं.
सगळं आज सगळा स्वयंपाक.
का कोथिंबीर नव्हती का बेटा?
कोथिंबीर कोथिंबीर नाही घरात, नाही ना, आता आणावी लागेल बुधवारी आता आणून.
नाही का? नाही का, मला वाटलं असेल तर म्हटलं याच्यावर पिठल्यावर बस चल.
हां हां चल ठीक आहे. सो आता हे नैवेद्याचं छान वाढून झालेलं आहे.
नाही.
पटकन आपण आता गजानन महाराजांना नैवेद्य दाखवून येऊ, मग बसूयात जेवायला.
जेवण झालंय आमचं, आजी आजोबा जेवत आहे, मग आम्ही गेम खेळतोय आज. ये आता कोणाला कोणाला? अरे ये हे पा हे पा हे पा, शंभूला मारा, शंभूला मारा.
काय ऐकलं ना, रोज सकाळ संध्याकाळ शंभू सोबत एक एक तास खेळायचा म्हणे बॉल बॉल.
बिजू प्रत्येक
आले इकडे बापले, इकडे बघ, इकडे इथे.
सो चला, शंभू तयार आहे का? हे बघ, आईने पण शूज घातले. शंभू, आजी कुठे गेली? <laughs> आई जण तयार झालेले आहे. शंभू, पप्पा, आजी, आजोबा, मी. ए डुबरी, चला लावा गेटला, दाराला कुलूप. आताला आवाज दे, ये चल म्हणा. इकडे आली आत्या पा.
चला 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 शंभू, चलो चला
आताला म्हण चल. चला, बसले का सगळे?
चलो, let's go.
Baby अडकली. गजानन महाराज की. हा. रस्त्याने जाताना आम्हाला एका ठिकाणी पालखी दिसते. दर्शनाला आम्ही काही गेलो नाही. आम्ही विचार केला चला आज गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं राहिलेलं आहे, तर आधी आपण दर्शन घेऊन घेऊया आणि त्यानंतर पुढे वाटलं तर मग नक्की प्रदर्शनाला जाऊ. चला, प्रदर्शनाच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. महासंस्कृती महोत्सव गण गजानन महाराजांच्या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. आम्ही विचार केला प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे, किमान बघून तर यावा. सो चला, शंभू राजांना खेळणे वगैरे आहे आणि आई पप्पा म्हणे आम्ही बसून घेतो, कारण मोठं आहे ना, फिरा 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 पुन्हा तिथे मंदिराच्या ठिकाणी उभं राहायचं आहे. So done. आणि आज म्हणे इथे आता रिंकू राजगुरू म्हणजे आर्ची येणार आहे, सो तिच्यासाठी सुद्धा ही प्रचंड गर्दी जमा झालेली असेलच. सो आम्ही पण आलोय, दिसली तर मजाच मजा. शंभूराणी, तुला तू ते उड्या कर मारायचं आहे का? सोय पा, लहान मुलांसाठी गाडी आहे, ते जम्पिंग जॅक, विमान आणि हे उड्या मारायचं तर शंभूला आमच्या अजून येत नाही जम्पिंग जॅकचं. आणि हे सगळे खायचे स्टॉल आहे. इथे येणार आणि खाणार नाही असं होणार आहे का? हा, कुठे बसायचं तुला? त्याला त्या गाडीत बसवायचं का? या आपण या गाड्यांमध्ये बसतो का शंभू? हा, जरा मोठा
आपल्याला जे वाटतं ना त्याने याच्यात बसावं त्याच्यात बसावं, पण आपण आपण हे विसरतो की तो दीड वर्षाचा आहे.
गाडीत बसवू ना त्याला आपण. असू दे त्याला, ठीक आहे ना, मग तो बसेल कसा?
त्या ऍक्टिव्ह
प्रदर्शनाच्या ठिकाणी भरीत भाकरी, ठेचा भाकरी, ती लाल आंबटगोड चटणी म्हणे कोणती, पाणीपुरी, सँडविच, भजे भजे आहे. भजे भजे काही आपल्याला आवडत नाही रस्त्याचे. मात्र इथे येऊन पाणीपुरी खायची नाहीये. इथे येऊन ऐकलं का? इथे येऊन पाणीपुरी खायची नाहीये.
नाही नाही पाणीपुरी नाही खायची आपल्याला.
हा, पाणीपुरी आपण नेहमी आणि स्टँडर्ड नाही, पाणीपुरी आपण हा नेहमी आणि कुठेही खाऊ शकतो पाणीपुरी आपल्या जळगावमध्ये कुठे.
चांगला स्टँडर्ड आपल्याकडे, स्टँडर्ड म्हणजे चवीला स्टँडर्ड म्हणतोय.
इथे येऊन काहीतरी वेगळं आयटम ट्राय करायचा आहे आपल्याला. सो एका ठिकाणी विचारलं आम्ही भरीत भाकरी, तर ते म्हणे नाहीये. आ का आवडणार नाही आपल्याला
पुरणाची पोळी खापरावर गोड नसते ती.
ती. आमू आपल्याला थोडं कमी गोड झालं की हे होतं. चला हे बाई ते मूंग भजी वगैरे ते आम्ही इतके गोड घासे आहेत ना की थोडं कमी गोड झालं की लगेच आ थोडंच आहे कमी आहे असं करतो. हो हे बा पुरणपोळी करण्याचं काम चाललेलं आहे इथे. खापरावरची पुरणपोळी आता तिला मोठी करतील पा त्या मावशी. हे बघ बघ ग कशी मोठी करताय त्या.
करते ना.
बघा, एकही होल पडलेला नाही.
अहिराणी अहिराणी सम्राट माय मनी अहिराणी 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 सम्राट वाटे प्यारी माय मनी अहिराणी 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 सम्राट.
अहिराणी अहिराणी राणी अहिराणी. अरे बापरे, वा रे वा.
जशा पुई मायन्या मनी तशी मनी आहे.
खूप हा एक आदर्श आहे.
आहे जे चांगले आयटम. चलायचं का मग? चला, गर्दी आहे प्रचंड आणि न- मग एवढं सगळं झालं, पूर्णाहुती हवीच म्हणून कुल्फीच्या ठिकाणी पण गर्दी आहे. गाईज आम्ही एवढ्या उत्साहाने आलो इथे काहीतरी खाऊ, पाणीपुरी नको होती आम्हाला पण दुसरं काहीतरी खाऊ. तर इथे फक्त नॉनव्हेजलाच जास्त मागणी, व्हेजवाल्यांचे हाल आहे, काहीच नाही व्हेजवाल्यांसाठी. आम्हाला काहीच मिळालं नाही की आपण काही खाऊ शकू असं.
होते आयटम पण टिपिकल तेच.
टिपिकल आयटम ते काय खाणार ना, त्यामुळे आम्ही हो बेटा माझ्या बालाने काही नाही खाल्लं. काही खाल्लं का तू? हा ते बबल्स उडवत आहे. बरं बरं फाईव्ह मिनिट्स ओके. गाईज काहीच गर्दी नाही आहे. आम्ही पाहायला आलो तर आहोत मोठ्या उत्साहाने, मात्र खाण्याच्या ठिकाणी जी गर्दी होती तिथे आणि हे पा इथेही काहीही नाही. जी आर्ची आली म्हणताय ती येऊन गेली असेल. आणि मी तुम्हाला ज्योतिताई म्हटलं, सो चला आपण तिला परत भेटून घेऊ. त्या दिवशी भेट नाही झाली. अक्षरशः हे सगळं रिकामं आहे यार. तिला तिथे तरी हवं होतं की मी छान बनवेल, पण तिचा तिथे नंबर लागला नाही. सो विदिन फाईव्ह मिनिट्स काय टू मिनिट्स मैं बाहर चली जाऊंगी दो मिनट में. रानू चला घरी
घर जायचं आता.
चला.
जय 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 जय.
अरे जय जय सद्गुरू जाऊ ना आपण. नाही आ नाही मग इथे खेळायचंय, खेळा.
पप्पांना फोन लावते गेट जवळ यायला.
हे पाशंभूने घेतली आहे गाडीची चाबी आणि त्याच्या गाडींना चाब्या लावणं चाललेलं आहे. त्याच्या गाडीला, या गाडीला ला बेटा चाबी लाव गाडीला. हे बा हे बा आणि चालव गाडी. पप्पा कशी चालवता? गाईज आम्ही मस्त प्रसाद खाऊन आलो. पिठलं, पोळी, शिरा, बुंदी खूप मस्त होतं.
देवाचीच इच्छा असेल की आम्ही आज फक्त नैवेद्याचाच प्रसाद खावा किंवा महाराजांच्या तिथल्या मंदिरातलाच प्रसाद खावा. त्यामुळे आम्ही एवढं ते प्रदर्शन पाहायला तर गेलो, पण तिथून आम्ही काहीही खाल्लं नाही. आणि विचार केला आपण बाहेर जाऊ, तर आम्ही मंदिरात जायचंच होतं आम्हाला. मंदिरात आलो, सो व्यवस्थित पोटभर होता, इतकं मस्त वाटलं. प्रसाद तर प्रसाद असतो, त्यालाच वेगळी चव असते. छान प्रसाद खाल्लाय आणि मग घरी आलोय. शंभू.